पहिलं भव्य दिव्य अजिंक्य केसरी ओपनचं भव्य दिव्य मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये जवळजवळ 325 बैलगाडी मालकांनी असं स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि आज सुंदर असं ओपनचं भव्य दिव्य मैदान संपन्न झालं. 52 गट झाले, 7 सेमी आणि आता फायनलचा फेरा संपन्न झाला आणि या फायनलचा निकाल जो पंचानुमती आला तो या ठिकाणी घोषित केला जातोय. मान्य हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या अजिंक्य केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी यशवंत रामबा जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, उजला पाहिला जय पराजय ग्रुप नाशिक अमित नडसे यांचा या ठिकाणी तांडव पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला यशवंत रामबा जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी बादल. सुंदर अशी गाडी पाहिली, तांडव आणि बादलची गाडी सुंदर अशी गाडी पळवली अमर तात्यानं, ती आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
मान्य हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी बापूसेठ पिसाल चोराडे 1555 या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले बापूजी पिसाळ चोराडे 1555 यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. उजला पाहिला स्वर्गीय भरतदादा भोईर पडघा पनवेल प्रांश पप्पू सेडवांगी यांचा या ठिकाणी महबूब पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला शौर्या शरद माने देवी किंडे थायमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावरिया. सुंदर अशी गाडी पाहिली महबूब आणि बावऱ्याची गाडी सुंदर अशी गाडी पळवली अप्पाड्यावर कारुंडेकरांनी, ती आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
मान्य हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं अजिंक्य केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी, पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न अरुण पाटील नानासेठ प्रधान गोड दर्जाई या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, उजिला पाहिला साहिल प्रतिष्ठान डोरले हेमंत सेठ फुलोरे बंडाना वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर यांचा या ठिकाणी हिंद केसरीला मान असलेला हरण्या पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला अरुण पाटील नाना प्रधान घोड दर्जाई यांचा या ठिकाणी रॉकेट सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली हरण्या आणि सर्जाची गाडी सुंदर अशी गाडी पळवली बाळुड्यावर मांडवेकरांनी, ती आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
मान्य हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं मायणीकरांचं भव्य दिव्य अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी हनुमंत भैया इंदरगड सुंदर फॅन्स क्लब कारखेल या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला साई सागर नाकुडे बारामती यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड पक्षा पाहिला आणि त्यांच्या जोडला डावीला पाहिला हनुमंत भैया इंदोरकर सुंदर फॅन्स क्लब कोरखेल लाला भोसले आणि छोट्या ड्रायव्हर माळेगाव यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली पक्षाने सुंदरची गाडी ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
मान्य हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी सुदाम चव्हाण उजनी नाशिक बलमा ग्रुप भाकरवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. दुसऱ्या सेमीमध्ये या ठिकाणी दोन गाड्याला सामना निकाल दिला होता. सुंदर अशा दोन गाड्या पळाल्या होत्या. स्नेहा सदाम चव्हाण चव्हाण उजनी नाशिक यांचा बादशाह आणि त्यांच्या बाजूला आराध्य गणेश अनपट वाई बलमा ग्रुप भाकरवाडी यांचा खंड्या आणि सामन्यातली दुसरी गाडी सक्षम तानाजी लावण पुसेगाव पांडुरंग माने कानरवाडी यांचा या ठिकाणी घरचा साज बाबले आणि पतंग. परंतु या ठिकाणी दुसऱ्या सेमीमध्ये दोन्ही बैलगाडी मालकांचं संगनमत झालं आणि सुंदर अशी गाडी पाहिली. स्नेहा चव्हाण, स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक यांचा बादशाह आणि आराध्य गणेश अनपडवाय बलमा ग्रुप भाकरवाडीकरांचा खंड्या. सुंदर अशी गाडी पाहिली ती आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
मान्य हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावली गाडी राजेंद्र गाडवे बोपर्डी भरत चव्हाण कुमठे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले. उजला पाहिला स्वर्गीय किशोरानंता पाटील बोनोळे, विराज प्रवीण पाटील बोनोळे यांचा या ठिकाणी पोलीस पाहिला आणि त्यांच्या जोडा डावीला पाहिला राजेंद्र गाडवे भोपर्डे भरत चव्हाण कुमठे यांचा लाडू. सुंदर अशी गाडी पाहिली. पोलीस आणि लाडूची गाडी सुंदर अशी गाडी पळली. सोमाड्यावर तरडप करणे ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी मान्य हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं ओपनचं भव्य दिव्य मैदान अजिंक्य केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाने रोख रक्कम 1 लाख रुपयाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम व्यापूर नांदेगाव मुळशी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजला पाहिला वजीर पिस्तूल फॅन्स क्लब नांदेगाव मुळशी यांचा या ठिकाणी पिस्तूल पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम व्यापूर यांचा या ठिकाणी विदर्भ एक्सप्रेस म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा या ठिकाणी बाब्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. पिस्तूल आणि बाब्याची गाडी सुंदर अशी गाडी पळली सचिन मामा पिंपुर्णेकरणे ती आजच्या मैदानातील अजिंक्य केसरीचे 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं, व्यावसायिकांचं मान्य हिम्मतदादा देशमुख युवा मित्र परिवार यांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत.